परभणी शहरात गेल्या पाच दिवसात दोन खून तर एक खून करण्याचा प्रयत्न झाल्याची घटना घडली असल्याने परभणी शहर बिहार बनण्याच्या वाटेवर आहे का असा प्रश्न सर्वसामान्यांना पडलाय. रविवारी शिवसेना नगरसेवक अमरदीप रोडे याचा निर्घृण खून झाला होता, तर मंगळवारी शहरातील लोकमान्य नगरात एका युवकाचा खून करण्याचा प्रयत्न झाला आहे. तर आज शहरातील मध्यवस्तीत झालेल्या गुजरी बाजार परिसरात साखरेच्या घाट्याचा गाडा लावण्याच्या वादातून दोन सावत्र भावांनी सावत्र भावाचा धारदार शस्त्राने वार करून खून केला आहे. ऐन निवडणुकीच्या काळात पाच दिवसात या तीन घटनेने पोलीस प्रशासनाच्या कार्यक्षमतेवर प्रश्नचिन्ह निर्माण झाला आहे. दरम्यान दोन्ही आरोपींना पोलिसांनी अटक केली असून पुढील तपास नानलपेठ पोलीस करीत आहेत. जनता न्यूजसाठी सय्यद खिजर, परभणी.
मध्ये आज सकाळी साडेआठ ते नऊच्या दरम्यान दोन नातेवाईक म्हणजे एक दोन्ही एकमेकांचे सावत्र भाऊ आहेत. त्यामध्ये सचिन आडणे आणि नितीन आडणे हे दोन सख्खे भाऊ आहेत आणि दुसरा मयत जो झालेला आहे तो सोमनाथ आडणे हा त्यांचा सावत्र भाऊ आहे. याच्यामध्ये काल रात्री त्यांचं जो गुढीपाडव्यानिमित्त हार टाकत असतात ते हार टाकत असताना त्यांच्यामध्ये थोडीफार बाचाबाची झाली होती आणि त्यांच्या त्या सग जे सख्खे भाऊ होते नितीन आणि सचिन यांच्या मनामध्ये राग होता आणि सकाळी पुन्हा तेच गाडी लावण्याच्या टेबल लावण्याच्या कारणावरून त्यांचा वाद वाद पुन्हा झाला आणि त्या वादातून त्यांनी रागातून हा सचिन आणि नितीन यांनी आपल्या सावत्र भावाला एक तीक्ष्ण हाताने त्याच्या गळ्यावरती, मानेवरती आणि इतर शरीरावरती वार करून त्याला गंभीर जखमी केलं आणि त्याचा जीव मारला. त्या सदर घटनास्थळी जे काही चीजवस्तू होत्या त्या आम्ही निष्पन्न केलेल्या आहेत. त्यानंतर हे दोन आरोपी मोटरसायकलवर फरार झाले. आमच्या जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक श्री उपाध्याय साहेब, ॲडिशनल एस पी साहेब श्री पानसरे साहेब, आमचे डी वाय एस पी साहेब परदेशी सर आणि आमच्या पोलीस स्टेशनचे पी I Bhume साहेब व एल सी बीचे पी I More साहेब यांनी आम्हाला घटनास्थळी पोहोचून मार्गदर्शन केलं आणि त्यांच्या मार्गदर्शनाने आमच्या डी बी पथकातील संजय पुरी, उमर, त्याचबरोबर नितीन कसबे आणि मुजमुले, त्याचबरोबर हजेरी मेजर गुंगाने यांनी सर्वत्र त्या आरोपींचा शोध घेतला आणि त्यांना माहिती भेटताच त्यांनी सायबरच्या मदतीनं त्या आरोपींना खानापूर फाटा या ठिकाणी ताब्यात घेतलं आणि त्याला पोलीस स्टेशनवर हजर केलं. एकंदरीत गुन्हा दाखल झाल्यापासून अवघ्या दोन तासामध्येच आमच्या डी बी पथकाच्या कर्मचाऱ्यांनी मान्य वरिष्ठांच्या मार्गदर्शनाने ताब्यात घेतलेला आहे. सदरचा गुन्हा दाखल झाला असून सदरचा गुन्हा एकशे बत्तीस ऑब्लिक एकोणीस गुन्हा नंबर एकशे बत्तीस ऑब्लिक एकोणीस भादवी कलम तीनशे दोन चौतीस प्रमाणे रजिस्टर झालेला आहे आणि त्याचा तपास पुढील मी स्वतः राजकुमार पुजारी करत आहे.